माणगांव तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाची भरारी, विरोधकांना देणार पिछाडी... महायुतीतील घटक पक्षाच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश. कोर्टाचा निकाल लागणार आहे म्हणून भविष्यात घड्याळ आणि धनुष्यबाण सोडून लोक तुतारी हातात घेताना दिसतील: रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. खासदार सुनील तटकरे यांनी शरद पवार यांच्या पुतण्याला फूस लावून चिन्ह सोडलं, मात्र कोर्टाचा निकाल लागल्यावर घड्याळ आम्हाला परत मिळणार आहे: रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. शासकीय विश्रामगृह माणगाव इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षात माणगाव तालुका तसेच दक्षिण रायगड जिल्ह्यातील विविध पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षात जाहीर प्रवेश पार पडला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत व शुभहस्ते तसेच राष्ट्रवादी जिल्हा संघटक व श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष आझर धनसे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सदानंद एलवे, जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी महाडिक, तालुका अध्यक्ष राजू रोडेकर, महिला तालुका अध्यक्ष प्राजक्ता जाधव, महाड तालुका कार्याध्यक्ष संदीप सकपाळ, महाड शहर अध्यक्ष पराग वडके, अस्मिता काळे, रोशन वकाळे तसेच अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय समाज पक्ष दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष संजय घाडगे, श्रीवर्धन तालुका अध्यक्ष प्रकाश जाधव, माणगाव शिवसेना शिंदेगट पक्षाचे शाखा प्रमुख जगदीश बुटे, उमेश देसाई, निलेश कोकरे, अक्षय धाडवे, अनिकेत सावंत, लहू येरुणकर, दीपक पवार, जागृती बुटे आदी अनेक विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेश कार्यक्रमात राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण व इतर अनेक उपस्थित मान्यवर व पदाधिकाऱ्यांकडून राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट विरोधात सडकून टीकास्त्र सोडण्यात आलं. जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यावेळी म्हणाले, कोर्टाचा निर्णय लवकरच येणार आहे. दोन्ही गटाचं चिन्ह व पक्ष दोन्ही जाणार आहेत. त्यांच्या धसक्यानं येत्या काळात लोक तुतारी हातात घेताना दिसतील. खासदार तटकरे यांनी शरद पवार यांच्या पुतण्याला फूस लावून आमचं चिन्ह पळवलं आहे, मात्र कोर्टाचा निकाल लागून आम्हाला आमचं चिन्ह परत मिळणार आहे, असा खंबीर विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Kurar, Raigad.
येणारं रायगड जिल्ह्यामध्ये 59 जागांसाठी असणारं जे निवडणूक आहे जिल्हा परिषदेची, ही निवडणूक आम्ही स्वबळावरती लढण्याचीही तयारी केलेली आहे. पण त्याचबरोबरीने आम्ही आघाडीच्या सर्व पक्षांबरोबर चर्चाही करत आहोत. जर उद्या आघाडी झाली नाही तर 59 जागा जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावरती लढेल. हे सुद्धा यांनी ह्या ठिकाणी हे प्रवेश घेतलेला आहे, जे सत्तेतला पक्ष आहे. तर त्याच्या मागचं कारण आहे की निकाल लागणार आहे कोर्टाचा आणि कोर्टाचा निकाल लागल्यानंतर धनुष्यबाण आणि पक्ष दोन्ही जाणार आहेत. याच्या धसक्यानं रायगड जिल्ह्यात आणि राज्यामध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण सोडून बरेच लोक तुतारी हातात घेताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसतील, असं मी आपल्या सर्वांना ह्या ठिकाणी बाकी सांगतोय.
ह्या रायगड जिल्ह्याच्या नेतृत्वानं सन्माननीय खासदार तटकरे साहेबांनी पुतण्याला फूस लावून आमच्या साहेबांचं घड्याळ चोरलं, परंतु कोर्टावर आमचा विश्वास आहे. आमच्या साहेबांचं चोरलेलं घड्याळ हे कोर्ट आमच्या साहेबांच्या हातात पुन्हा देईल आणि हा पक्ष पुन्हा राज्यामध्ये फिनिक्स पक्षाप्रमाणे झोपावेल.